पुण्यातील अपघाताचं राजकारण करणं चुकीचं आहे. पोलिसांनी अहवाल देण्याच्या सूचना केलेल्या आहेत. गृहमंत्री Devendra Fadnavis आंचं वक्तव्य.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा, जो बिल्डराचा मुलगा आहे, तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज, आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय? हा कोणी केलं हे सगळं? भ्रष्ट पोलीस आयुक्त, भ्रष्ट पोलीस यंत्रणा आणि एक आमदार, आणि तितकाच भ्रष्ट आमदार. पुण्यातल्या जनतेनं आंदोलन केलं पाहिजे पोलीस आयुक्तांच्या समोर जाऊन.
यांचं वय याचं 17 वर्ष 8 महिने आहे. 304 हा हिनियस क्राईम आहे. त्यामुळे जे काही अमेंडमेंट झालेले आहेत त्या अमेंडमेंटच्या डेफिनेशनमध्ये याला ॲडल्ट ट्रीट करता येतं आणि म्हणून ट्रीट करून तुम्ही यांची कस्टडी द्या. त्यामुळे या कुठल्याही गोष्टी आफ्टर थॉट नाही आहे. फर्स्ट ऍक्शन पोलिसांनी जी घेतली ती हीच घेतलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावर राजकारण करणं किंवा याच्यामध्ये पोलिसांना दोषी धरणं हे चुकीचं आहे.